ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सचा प्रतिटन तेहतीसशे रुपये दर जाहीर, अध्यक्ष कल्लापाण्णा मगेण्णावर. शासन, कारखानदार, शेतकरी संघटना अशा त्रिसूत्री बैठकीद्वारे यंदाच्या ऊस दराची कोंडी फोडण्यात आली. शासनाच्या आदेशानुसार यंदाच्या ऊसाला शिरगुप्पी शुगर वर्क कारखाना प्रतिटन बत्तीसशे पन्नास रुपये अदा करण्यास कटिबद्ध असून याबरोबर शासन प्रतिटन पन्नास रुपये अदा करणार असल्याचे या कारखान्याचा प्रतिटन तेहतीसशे रुपये असा दर आहे. या पार्श्वभूमीवर ऊस उत्पादकांनी ऊस पुरवठा करून यंदाचे गाळप उद्दिष्ट साधण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन या कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. गाळपाच्या तिसऱ्या दिवशी निर्मिती झालेल्या साखर पोत्यांचे पूजन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते.
मगेण्णावर बोलताना पुढे म्हणाले, या कारखान्याने ऊस उत्पादक वर्गाचे सदैव हित जोपासलं आहे. विशेषतः कारखाना ऊस दर देण्याबरोबरच चोख रिकव्हरी, वजन काटा ठेवत वेळेत शेतकरी वर्गाची ऊस बिले अदा करत आहे. गत तेरा गळीत हंगामात ऊस उत्पादक ऊस पुरवठा करत गाळपाचं उद्दिष्ट साध्य करण्यास सहकार्य करत आले आहेत. यंदाच्या चौदाव्या गाळप हंगामात बारा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट आहे. ऊस उत्पादकांनी अधिकाधिक ऊस पुरवठा करावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या प्रसंगी कारखाना मुख्य पी व्ही याप्रसंगी कारखाना मुख्य व्ही पी अधिकारी अरुण फरांटे, शेती अधिकारी महावीर बिरनाळे, एच आर वीरेंद्र जाडर, कौतुक मगेण्णावर, प्रवीण चौगुलेसह मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सचिन माने, कागवाड.